पहिली तर गुलाबापासून सुरुवात करूया. आणि छोटे छोटे गुलाब आहेत ते इथे टेबलवर ठेवलेत. आणि तिकडे लांब दिसत आहेत ते दोन हत्ती त्या टेबलवरती आहेत. तर तो टेबल कशाला लागतोय ते तुम्हाला सांगते. हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज तुमचं स्वागत मी वेगळ्या ठिकाणी करते. तर कुठे आले मी, तर आलेले आहे आमच्या ऑफिसमध्ये. सकाळचे साडे अकरा झालेले आहेत. घरातले मी सगळी कामं आवरली आणि आले ऑफिसमध्ये. सकाळ सकाळ म्हटलं ऑफिस उघडूया. ऑफिस उघडून काम काय करायचं आहे, तर ऑफिस उघडायचं आहे आणि फक्त बसून द्यायचं इथे. कोण आलं तर त्यांचा त्यांच्याशी बोलायचं, त्यांचा नंबर वगैरे घ्यायचा आणि त्यांच्या संदर्भात कन्स्ट्रक्शनबद्दल त्यांचं फक्त काय करायचं आहे एवढं विचारून घेणं, एवढंच इथे काम आहे. तर सर आता आहेत शाळेत आणि म्हणून मी आलेले आहे. आज काय मला जास्त काम नव्हतं म्हणून सकाळी सकाळी म्हटलं चला आता ऑफिसमध्ये जाऊया. तर ऑफिसची टूर तुम्हाला आता करते. आमचं ऑफिस कसं आहे हे तुम्हाला आता दाखवते मी. तर मेन ऑफिसमध्ये आमची ही आहे खुर्ची बसण्याची, सरांची खुर्ची आहे आणि सर बाहेर असतात त्यावेळी ह्या खुर्चीवर मी बसलेली असते. तर ही माझी खुर्ची होते. आणि इकडे तर हा टेबल आहे इथे सरांचा लॅपटॉप वगैरे सगळं इथे असतं आणि त्यांचं काम चालू असतं. हा इकडे प्रिंटर आहे. प्रिंट प्लॅन वगैरे काढला की लगेच त्याची प्रिंट द्यायची, तर इथे ते काम चालू असतं त्यांचं. असं आता मी तुम्हाला सगळं ऑफिस दाखवते आमचं. या ऑफिसमध्ये कुंड्या ठेवलेल्या आहेत बाहेर ऑफिसच्या समोर. इकडे गुलाबाची कुंडी बघा किती छान आली आहे, मस्त फुलं आली त्याला. नितीश कन्स्ट्रक्शन. इकडे का सुरुवातीला पायपुसण्या ठेवले. इकडे आतमध्ये एंट्री नितीश कन्स्ट्रक्शन, काचेचा दरवाजा करून घेतला. इकडे टेबल ठेवला, टेबलवर दोन हत्ती इथे ठेवले. आणि नितीश असला की इथे बसतो ह्या टेबलवरती. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला.
हे इकडे बघा, नितीशला जे बक्षिसे मिळालेले ते ऑफिसमध्ये पण थोडे आणून ठेवलेत. ही एक शोची कुंडी ठेवली इकडे. नॅचरल वाटते पण ती प्लॅस्टिकची आहे. आणि इकडे हा टेबल सरांसाठी, सर इथे या खुर्चीवर बसतात. आणि आत.